अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. भगवान हनुमान हे भक्तीचे प्रतीक आहेत. धैर्य, भक्ती आणि निस्वार्थी सेवेचे प्रतीक आहेत. रामायणात भगवान हनुमानजींनी भगवान श्रीरामांची सेवा केली हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. रामायणापासून आजपर्यंत भगवान हनुमानांची चांगल्या गुणांसाठी पूजा केली जाते. असे म्हणतात की भगवान हनुमान नेहमीच त्यांच्या भक्तांचे ऐकतात. त्यांना जो भक्त भक्तिभावाने पूजतो त्या भक्तावरील संकटे, अडचणी, कामातील अडथळे दूर करून त्या भक्तांना शक्ती देतात आणि वाईट नकारात्मक गोष्टींपासून संरक्षण करतात. असे मानले जाते की भगवान हनुमानांना प्रसन्न करायचे असेल तर भगवान श्रीरामांची पूजा करावी, कारण भगवान हनुमान श्रीरामांचे परमभक्त आहेत. भगवान श्री हनुमानांच्या मंदिरात जाऊन श्रीरामांची सेवा किंवा रामजप केल्यास भगवान हनुमान आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. भगवान श्रीरामांचे भगवान हनुमान हे लाडके भक्त आहेत. श्री हनुमानांच्या सेवेमध्ये सगळ्यात जास्त सेवा पाठ ही श्री हनुमान चालीसाचे केले जाते. हनुमानांना समर्पित अत्यंत प्रसिद्ध असे श्री हनुमान चालीसा हे स्तोत्र आहे. या हनुमान चालीसाचे लेखन गोस्वामी तुलसीदासजी यांनी केले. हे हिंदू धर्मातील आजच्या काळात सगळ्यात जास्त ऐकले जाणारे स्तोत्र आहे. हनुमान चालीसामध्ये हनुमानांचे बल, धैर्य, बुद्धिमत्ता आणि भगवान श्रीरामांबद्दलच्या प्रेमाचे वर्णन केले आहे. तुलसीदासजींनी लिहिलेली श्री हनुमान चालीसा हे स्तोत्र 40 श्लोकांचे स्तोत्र आहे. श्री हनुमान चालीसा हे स्तोत्र भगवान हनुमानांच्या गुणांबद्दल आणि शक्तीबद्दल बोलते आणि त्यांची स्तुती करते. भगवान हनुमानांना समर्पित असे हे श्री हनुमान चालीसा हे स्तोत्र सर्वात शक्तिशाली आहे. त्यातील प्रत्येक श्लोक भगवान हनुमानांचे वेगवेगळे गुण सांगतो. वाईटाशी लढण्याच्या त्यांच्या क्षमतेपासून ते लक्ष्मणासाठी संजीवनी मिळवण्याच्या आशीर्वादापर्यंत हनुमान चालीसा एक स्तोत्रामध्ये साठवते. हनुमान चालीसाचा पाठ करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे आणि योग्य पद्धत कोणती ते बघूया. सर्वात आधी आरामदायी ध्यान स्थितीत बसावे. तुमच्या मनात भगवान हनुमानांची प्रतिमा तयार करावी आणि तुम्ही हनुमान चालीसाचा पाठ कोणत्या कारणासाठी करत आहात, तुमच्या कोणत्या इच्छेसाठी करत आहात ते तो संकल्प करावा. तुमचे मन एकाग्र होईल म्हणजे विचलित करणाऱ्या गोष्टी मनामध्ये येणार नाही. त्यासाठी तुम्हाला हनुमानांची प्रतिमा डोळ्यासमोर आणायची आहे. त्यानंतर श्री हनुमान चालीसा वाचण्यापूर्वी चौपाई सुरू होण्याआधी एक दोहा आणि शेवटी एक दोहा येत असतो. सुरुवातीला श्री गुरुचरण सरोज रज असे म्हटले जाते आणि शेवटी पवन तनय संकट हरण असे म्हटले जाते. हे हनुमान चालीसातील दोन्ही दोहे कधीही वाचताना चुकवू नये किंवा विसरूही नये, हे लक्षात ठेवून म्हणावे, कारण हे दोन्ही दोहे भगवान हनुमानांची शक्ती आणि आशीर्वाद देतात. श्री हनुमान चालीसा कधीही मनामध्ये वाचू नये. इतर कोणताही मंत्र, जप, श्लोक मनामध्ये वाचू किंवा म्हणू शकतो, पण हनुमान चालीसा वाचताना मोठ्यानेच वाचावी, कारण हनुमान चालीसा हा एक पाठ आहे. मोठ्याने वाचल्यामुळे त्यातून निर्माण होणारी ऊर्जा, एनर्जी, व्हायब्रेशन जाणवले पाहिजे. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा राहते. आजकालच्या धावपळीच्या जीवनात आपण देवाला खूपच कमी वेळ देतो. बहुतेक लोक एक किंवा दोन वेळा हनुमान चालीसा पठण करतात, पण हनुमान चालीसामध्येच सांगितले आहे की जो शतबार पाठ करे कोई, छूटी बंदी महासुख होई. म्हणजेच याचा अर्थ असा की जी व्यक्ती 100 वेळा हनुमान चालीसा पठण करेल तो व्यक्ती कोणत्याही बंधनातून आणि समस्येमधून मुक्त होईल आणि तो व्यक्ती खूप सुखी होईल. भगवान हनुमान चालीसाचं पठण करत असताना म्हणजेच वाचन करत असताना आपले मन भटकते. त्यावेळी मन भटकू नये. आपले लक्ष केंद्रित करण्यासाठी गुरु राम भद्राचार्यांनी अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे, ती म्हणजे हनुमान चालीसा पठण करताना तुलसीदास सदा हरिचेरा अशी लिहिलेली चौपाई आहे. ती तुलसीदासजींच्या नावाऐवजी तुमचे स्वतःचे नाव घ्यायचे आहे. याने आपण हनुमान चालीसा वाचत असताना अर्थावर लक्ष केंद्रित राहील. चला तर मग हनुमान चालीसा वाचण्याचे कोणते फायदे आहेत आणि लाभ आहेत ते जाणून घेऊया. हनुमान चालीसा नेहमी संकटाच्या वेळी वाचली जाते. तसेच मानसिक तणाव आणि आजारांमध्ये देखील हनुमान चालीसाचे पठण केले जाते. आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळण्यासाठी हनुमान चालीसाचा पाठ केला जातो. भक्तांच्या जीवनामध्ये सर्व सुख, संपत्ती, समृद्धी येण्यासाठी संकल्पयुक्त हनुमान चालीसाचा पाठ करतात. घरामधील भांडणे, क्लेश कमी होण्यासाठी हनुमान चालीसा वाचतात. आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी देखील हनुमान चालीसा वाचली जाते. भक्तांची इच्छा पूर्ण होण्यासाठी, भक्तांमध्ये आत्मविश्वास, धैर्य, बल प्राप्त करण्यासाठीही हनुमान चालीसा वाचली जाते. संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी आणि दुष्ट शक्तींचा प्रभाव कमी करण्यासाठी सुद्धा हनुमान चालीसा वाचली जाते.
या सब सुख लहे तुमरी सरना, तुम रक्षक काहू को डरना. या दोहामध्ये सांगितल्याप्रमाणे जो हनुमानजींच्या आश्रयाला येतो त्याला सर्व सुख मिळते. हनुमान चालीसा वाचताना भक्तांना शांती, शक्ती आणि संकटावर, अडचणींवर मात मिळवण्यासाठी प्रेरणा मिळते. हनुमानजींच्या कृपेने भक्तांना प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती मिळते. तर यापैकी तुम्हाला कोणती अडचण असेल तुमच्या आयुष्यामध्ये तर तुम्ही हनुमान चालीसाचा पाठ हनुमान जयंतीला करू शकतात. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.